नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर सोनूच्या मम्मीला एक छान असं
हाताने वर्क केलेलं ब्लाऊज
गिफ्ट आलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे ती. हे जे तुम्हाला दिसतंय ना हे फुलं फुलं, तर हे असे मनी आहेत बघा. हे
हे बघा, हे हे बारीक गोल्डन मनी आहे, हे पण पूर्ण हाताने वर्क केलेले आहे आणि हे पण हाताने वर्क केलेले आहे. आणि हे बघा, हे डायमंड
साईडला पण मनी आहे बघा हे.
हो साईडला मध्ये डायमंडची पट्टी लावलेली बघा. हे मध्ये बघा, मण्याच्या साईडला डायमंड, परत गोल्डन मनी,
तर हे असे डायमंड आहे, त्याच्या बाजूला पुन्हा बारीक मनी आहे, परत साईडला मनी आहे, परत डायमंड आहे.
परत डायमंड आहे आणि असा छान असा काठ आहे बघा. तर
हा पूर्ण दाखव ना.
तर असा आहे बघा,
असं वर्क केलेलं ब्लाऊज आहे बघा हे.
हे बघा,
हा हे बघा किती छान आहे. गळा दाखव.
हे बघा सोनूच्या पप्पा गळा
आणि गळ्याला पण हा तसंच तसंच वर्क केलेलं आहे बघा गळ्याला.
वर्क केलेलं आहे.
त्याच्यात डायमंड मनी काय काय ते आता मला नाही सांगता येणार, सोनूची मम्मी सांगन तुम्हाला.
आपण लेस जशी लावतो तसंही हाताने मण्याचं आणि डायमंडचं हाताने वर्क केलेले सुईनी.
हा किती वेळ लागला असेल याला?
त्याला पूर्ण एक दिवस जातो म्हणे ताई एका ब्लाऊजला, एक दिवस जातो,
एका ब्लाऊजसाठी एक दिवस मेहनत करावी लागते, त्याच्यानंतर मग हे ब्लाऊज वर्कचं रेडी होतं.
रेडी होतं.
समोरून कर ना त्याला.
आता हे बघा, आपला ह्या साईडला पिन पिन करतो आपण, मग या साईडला काही गरज नाही वर्कची.
हा
हे बघा साधं आहे, हम्म पण ही साईड एखाद्या दिवस अशी दिसता ना, वन साईड आपण पदर घेतला तर एका साईडला असं यांनी वर्क दिलेलं आहे.
हम्म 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 वन साईड वर्क आहे त्याला, आणि जिकडून साडी खाली झाकल्या जात असेल ते है ना, त्याच्यामुळे तिकडून वर्क नाही केलेलं.
हा समोर हा हे झाकल्या जातं नाही.
तर हे बघा हे असं दिसतंय आणि एका साईडला वर्क केलेलं आहे गळ्याच्या,
हा मी तुम्हाला सांगितलं ना की एका साईडला वर्क आहे, हे वर्क असं दिसतं, या साईडला नाही केलं कारण की झाकून जातं असलं बी तरी.
आणि पाठीमागून याची अशी डिझाईन आहे. तरी साडी जी आहे तर ती जुनीच आहे,
जुनीच म्हणजे मी सकाळी घातलेली होती त्याच्यावरच तुम्हाला घालून दाखवलं, पण जेव्हा याच्यावर मॅचिंग होणारी साडी आणि मेकअप राहील तेव्हा हे ब्लाऊज कसं दिसेल ते तुम्हालाच माहिती आहे.
लांबूनच दिसतं बघा की हे वर्क केलेलं आहे म्हणून. आपला फोन तेवढा क्वालिटीचा नाही तरी पण बघा, हे बघा. तर हे केवढ्याचं आहे ते काही किंमत सांगता येणार नाही.
नाही किंमत नाही सांगता येणार, पण भरपूर किंमत राहते याची. दोन हजाराच्या पुढंच ब्लाऊज मिळतंय वर्क करून.
हा तर हे दोन हजाराच्या पुढं असतं बघा. तुम्हाला जर याची माहिती लागली ना तर कमेंट करा तुम्ही.
तुम्हाला जर याची सगळ्याची माहिती लागत असेल तर कमेंट करा, तुमच्या कमेंटवर मी त्या ताईकडे जाऊन तुम्हाला पूर्णपणे सविस्तर माहिती, कारण की मला हे आलं मी सांगाल एवढ्याच आहे तेवढ्याच आहे, मला की त्याचा हे माहित नाही, रेट माहित नाही, अंदाजे सांगितलं.
आम्ही अंदाजित सांगितलं.
म्हणजे स्वतः तयार करता, ज्यांचे स्वतःची दुकान आहे त्यांच्या इथं जाऊन आम्ही स्वतः तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगू.
आमच्या भोकरदनला पोस्ट ऑफिस जवळ प्रसाद गल्ली आहे, तिथं रुचिका थारेवाल यांचं श्रीनिवास मॅचिंग सेंटर आहे.
आणि त्या फॅशन डिझायनर आहे.
हा, ब्लाऊजच नाही, तुम्हाला जशी पाहिजे तशी साडी वर्क करून देता. धोती टाईपची, झिगझॅग साडी, काष्टा साडी, सगळ्याच्यावर वर्क करून तुम्हाला, म्हणजे जरी तुम्ही साडी जरी नेली नाही तर त्यांच्याकडे सगळं राहतं अवेलेबल, कपडा ते सगळं तुम्हाला जसं पाहिजे तसं मिळून जातं.
तर हे कपडा पण वेगळा वापरला जातो त्याला.
हो, त्यांच्याकडचा जर तुमच्याकडे कपडा असला तरी त्या वर्क करून देता, आणि जर तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचा असेल तरी त्यांच्याकडे कपडा ते सगळं राहतं. तर तुम्ही त्यांना एकदा अवश्य भेट द्या. आणि जर तुम्हाला काही माहिती माझ्याकडून कळली नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा की ताई तुम्ही तिथं जाऊन पर्सनल व्हिडिओ बनवा, तर मी तिथं जाऊनही व्हिडिओ बनवान.
आता हे किती वर्ष टिकू शकते?
हे कितीही वर्ष टिकू शकतं. जसं डेली यूजचं ब्लाऊज धुतो आपटणं, त्याला तसं चालत नाही, एकदम हळू हळूहळू धुवा लागतं शॅम्पूमध्ये याच्यामध्ये, तरी ते तुम्ही जेवढं टिकवसाल तेवढं टिकतं ते.
डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करू आपण त्या ताई करून. आणि ज्या रुचिका थारेवाल ताई आहेत त्यांनी सोनूच्या मम्मीला हे ब्लाऊज गिफ्ट केलं, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद ताई,
अतिशय सुंदर ब्लाऊज आहे.
मला तर खरंच खूप आवडलं. मी नाही, ताईनी मला सांगितलं की मी तुम्हाला हिरव्या कलरचं ब्लाऊज का दिलं ताई, कारण ते कोणत्याही साडीवर मॅचिंग होत
आता याला ह्या कलरची साडी आहे का तुझ्याकडं? क्या बात आहे. मला वाटलं आता मला नवीन साडी घ्यावी लागते काय.
नाही. सोनू चोप्पा, त्या काय ताईला तुमची बहुतेक काळजी वाटतं, बरोबर? त्यांनी कोणतीही साडी घाला त्याच्यावर मॅचिंग होतं.
काठाची डिझाईन पण छान आहे ना.
हा, काठाची डिझाईन किती सुंदर आहे.
तर चालेल,
धन्यवाद, बाय.
लाईक करा, कमेंट करा.